नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आता आपण आहोत आळंदीमध्ये, देवाची Aalandi, माऊलींची Aalandi. या आळंदीमध्ये ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत या चौकाचं जुनं नाव वडगाव चौक, परंतु काही दिवसापूर्वी या चौकाचं नामकरण करण्यात आलेलं आहे आणि ग्रामदैवत श्रीमंत भैरवनाथ महाराज चौक या चौकाला जे नाव दिलेलं आहे ते श्रीमंत भैरवनाथ महाराज चौक. या चौकामध्ये आपण पाहत आहोत हा जो आपण हे पाहतो आहोत की या ठिकाणी बाजूला ज्ञानेश्वर माऊलीनी जड भिंत चालवलेली दाखवलेली आहे. या चौकामध्येच आपण ते दृश्य पाहतो आहोत की त्या जड भिंतीवर ज्ञानेश्वराची भावंड तिथं बसलेली आहेत. ज्ञानेश्वर माऊली समोर उभे आहेत आणि वाघावर बसून आलेला चांगदेव, या चांगदेवाला आपण फार मोठे आहोत असा भ्रम होता आणि ते वाघावर बसून आले, परंतु ज्ञानेश्वर माऊली जड भिंतीला त्यांनी चालवलं ते पाहून चांगदेव घोड्यावरून खाली उतरले, त्या वाघावरून खाली उतरले आणि माऊलीच्या समोर दंडवत घातलेला आपण पाहत आहोत. म्हणजे राजे महाराजे घोड्यावर येतात, चांगदेव वाघावर येतात, परंतु ज्ञानेश्वर माऊलींनी जड भिंत चालवलेली आहे आणि तो देखावा या चौकामध्ये उभा केलेला आहे. आळंदीमधलं ग्रामदैवत श्रीमंत भैरवनाथ देवस्थान, त्या देवस्थानच्या नावानं, त्या भगवंताच्या नावानंच या वडगाव चौकाचं नामकरण केलेलं आहे, श्रीमंत भैरवनाथ महाराज चौक. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि योगी चांगदेव महाराज यांची भेट झालेलं हे ठिकाण आहे आणि म्हणूनच चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती या काव्यपंक्ती या ठिकाणी आपण पाहतो आहोत. Lokadhikar News, Alandi.